नमस्कार मंडळी, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, सर्व राज्यातील शेतकऱ्यांना महत्त्वाची व आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, आता आनंदाची बातमी ती अशी, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून सर्व देशातील शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी हे 2000 रुपयांचे हप्ते देण्यात येतात. तर मित्रांनो, आता 20वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देण्यात आलेला आहे. तर आता 21वा हप्ता कधी मिळणार आहे याकडे सर्व शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे. सर्व शेतकरी प्रतीक्षेत आहे. तर आता केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान सन्मान निधीची 21व्या हप्त्याची तारीख येथे जाहीर झालेली आहे. तर आता 21वा हप्ता हा 9 करोड शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर आता 19 नोव्हेंबर 2025 रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 19वा हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना ही आनंदाची बातमी आहे. मंडळी, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की आपल्याला लाईक करा, फॉलो करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.